नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण गाजरचा हलवा कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर मार्केटमध्ये मस्त असे गाजर येत आहेत, तर आज आपण पाच किलोचा गाजरचा हलवा कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर इथे मी पाच किलो गाजर घेतले आहे आणि ते स्वच्छ धुवून मी सोलून चांगले किसणीवरती किसून घेतले आहे. आणि इथे मी मोठी कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी एक चमचा तूप घालते. हे बघा, छान असे तूप गरम झाले. तर यामध्ये आता आपण गाजर आहे ते घालूया. कढईला चमच्याने तूप लावून घ्यायचे आहे, म्हणजे गाजर आहे ते कढईला चिकटणार नाही. तर इथे मी सर्व गाजर आहे ते मी कढईमध्ये घालून घेते आणि आपण चांगले चमच्याने परतून घेणार आहोत. गाजरचा हलवा करताना मोठ्या भांड्यामध्ये करायचा, म्हणजे हलवा आहे तो छान असा परतायला मिळतो. तर इथे हे बघा, मी चांगला असा परतून घेतलेला आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून अर्धा तास चांगला शिजवून घेणार आहोत. तर इथे हे बघा, चांगला अर्धा तास झाला आहे आणि इथे छान असा हे बघा शिजला आहे. हे बघा, आणि कलरही चेंज झाला आहे. तर यामध्ये आपण आता अर्धा लिटर दूध घालणार आहोत. तर इथे मी साईसकट अर्धा लिटर दूध घेतले आहे. तर आता आपण हे मिक्स करूया. तर यामध्ये तुम्ही जास्त दूध घातला तरीही चालेल, कारण मी यामध्ये मावा घालणार आहे म्हणून मी दुधाचे प्रमाण कमी केले आहे. तर मी झाकण ठेवते आता आणि परत शिजवून घेऊया. तर इथे चांगला शिजला आहे हलवा. आता यामध्ये आपण साखर घालूया. तर यामध्ये मी सातशे ग्रॅम साखर घातली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे आता आपण चांगला हलवा आहे तो परतून घ्यायचा आहे आणि आता हलव्याला पाणी सुटेल तर आपण परत झाकण ठेवायचे आणि परत आपण हलवा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता पाणी सुटायला लागले. तर यावरती आपण झाकण ठेवून परत आपण हा हलवा शिजवून घेणार आहोत. तर इथे हे बघा, पंधरा ते वीस मिनटं झाली आहेत. आता आपण हा गाजरचा हलवा आहे तो परतून घेणार आहोत. तर यामध्ये आपण आता मावा घालूया. तर इथे मी पाव किलो मावा घेतला आहे, तो आता आपण परत चांगला मिक्स करून घेऊया. माव्याने हलव्याला खूप छान अशी टेस्ट येते. आपण घरामध्ये एक किंवा दोन किलोचा गाजरचा हलवा करतोच, पण आपण कार्यक्रमामध्ये मोठ्या क्वांटिटीमध्ये हलवा करतो. तर हा हलवा आहे हा चाळीस ते पन्नास लोकांना पुरेल. तर इथे मी काजूची पावडर घातलेली आहे, ही ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला, नाही घातला तरीही चालेल. तर इथे आता आपण चांगली ही पावडर आहे ती छान अशी मिक्स करून घेणार आहोत.
तर हे बघा, इथे चांगली अशी मिक्स झाली आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर घालणार आहोत. तर मी वेलची पावडर घालते आणि इथे मी हा हलवा आहे तो परतून घेते. वेलची पावडर ही शेवटला घालायची, म्हणजे वेलची पावडरचा सुगंध आहे हा शेवटपर्यंत छान असा टिकून राहतो. तर इथे हे बघा, मी चांगला हलवा परतून घेतला आहे. तर यामध्ये थोडे पाणी आहे ते आता आपण आटवून घेऊया. तर मी आटवून घेते हे पाणी आणि दुसऱ्या पॅनमध्ये मी तूप घालते चमच्यावर. तुपाने गाजरला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे इथे मी दोन चमचे तूप घेतले आहे. आणि तूप चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी काजू, बदाम आणि मनुका घातले आहेत. तर तुमच्याकडे जे ड्रायफ्रुट्स असतील ते तुम्ही यामध्ये घाला. तर आता हे आपण चांगले भाजून घ्यायचे आहे आणि हे छान भाजल्यानंतर आपण हलव्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स आणि तूप आहे ते आपण घालणार आहोत. याने हलव्याला खूप छान अशी टेस्ट येते आणि हे आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हा हलवा करताना खूप छान असा घरामध्ये सुगंध सुटलेला आहे. तर इथे आता हलवा तयार झाला आहे आणि यातील पाणीही चांगले असे सुकले आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलरही आलेला आहे. तर हा हलवा तुम्ही फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस जरी ठेवला तरी तो खराब होणार नाही. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही हलवा एकदा तरी करून बघा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ बघायच्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.